भगवान महावीर जयंतीनिमित्त सकल जैन समाज युवक मंडळाच्या वतीनं भव्य रक्तदान शिबिर पार पडलंय. महावीर जयंतीचं औचित्य साधून शिर्डी येथील साईनाथ रक्तपेढी येथे एकशे नऊहून अधिक रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे या शिबिरात सहभाग नोंदवला. या सलग सहाव्या वर्षी रक्तदान श्रेष्ठदान मानून सकल जैन समाज बांधवांच्या या सामाजिक उपक्रमास यावेळी मान्यवरांनी भेट देत जयंतीनिमित्त शुभेच्छा दिल्या. या रक्तदान शिबिरात श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी भेट देत या सामाजिक उपक्रमाचं कौतुक केलं. याप्रसंगी माजी नगराध्यक्ष शिवाजी गोंदकर, कैलासबापू कोते, अभय भैया शेळके, निलेशदादा कोते, ओंकार गोंदकर, कमलाकर कोते, फुटरमल जैन, सुजित गोंदकर, सतीश गंगवाल, पुखराज लोढा, नरेंद्र लोढा, धीरज लोढा, कमलेश लोढा, नरेश सुराणा, आनंद भंडारी, प्रसाद लोढा आदींसह सकल जैन समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा समजून सर्वांनी नियमितपणे रक्तदान करावे अशी विनंती समाजाच्या वतीनं करण्यात आली आहे.
जैन धर्माचे चोवीसावे तीर्थंकर भगवान महावीर स्वामी यांची जन्म कल्याणक जयंती दिनांक एकवीस तारखेला आहे. त्याच्या पूर्व दिवशी म्हणजे दिनांक वीस चार दोन हजार चोवीस शनिवार रोजी भारतीय जैन संघटना आणि सकल जैन समाजाच्या वतीनं रक्तदान शिबिर आम्ही गेली सहा वर्षापासून आयोजित करत आहोत. साधारण कोविडच्या दोन हजार एकोणीस पासून जो आम्ही उपक्रम जैन धर्मियांनी हाती घेतलेला आहे तो वाढतच आहे. साधारण ज्यावेळेस आम्ही चालू केल्यानंतर एकाहत्तर बॉटल्स असं कलेक्शन झालं होतं दोन हजार एकोणीस साली, पण आज ते वाढत वाढत आज एकशे आठ बॉटल्स आमचं संकलन करण्याचा आज मानस आहे आणि तो आत्ता पूर्ण होताना दिसत आहे. भगवान महावीर स्वामींनी दिलेले जे संदेश आहे, दया, अहिंसा, करुणा, अनेकांत, त्या संदेशावर चालण्याचा प्रयत्न हा जैन धर्मी नेहमीच करत असतो. दान धर्म करणं हा आमच्या रक्तातलाच गुण आहे. प्रत्येक गोरगरिबांना मदत करणं, अन्नदान करणं, सेवाभाव करणं, प्रत्येकाला आसरा निवारा देणं असा हा आमचा धर्म जैन धर्म आहे. आणि ती जन्म जयंती करण्याचा सौभाग्य आम्हाला सर्वांना मिळतो हे आम्ही आमचं भाग्य मानतो. आणि यानंतर असं हे कार्य सरळ अनेक पूर्ण पुढे चालू राहील असं मला वाटतं आणि आम्ही ते सर्व करू. त्याचा अर्थ असा आहे की जुडले गेलेले आहेत. आता त्यांना कळायला लागलंय की आपण काहीतरी नुसतं व्यवसाय न करता मानवतावाद हा आपण रुजला पाहिजे, रुजवला पाहिजे. त्या निमित्तानं आमची सर्व जैन युवक मंडळ कार्य करत असतं. दरवर्षी आमचं मानस एकशे आठ बॉटलचं संकलनाचं असतं. यामध्ये सिंहाचा वाटा म्हणजे जैन समाजाचा असतोच असतो, पण इतर जे जैनेतर समाज आहे, दुसरा समाज शिर्डीतला आहे किंवा साई भक्त आहे, ते सुद्धा आम्हाला याच्यात बहुमूल्य सरकार बहुमूल्य सहकार्य करतं.
आज सकाळी ज्यावेळेस आम्ही उद्घाटन केलं, आदरणीय साई संस्थानचे ईओ साहेब श्रीमान गोरक्ष गाडलीकर साहेब यांनी सदिच्छा भेट दिली आणि फार फार शुभेच्छा दिल्या, आमची पाठ थोपटली, असेच काम तुम्ही पूर्ण पुढे करत राहा अशी सुद्धा सदिच्छा दिली. त्यानंतर आमचे शहराचे पूर्व नगराध्यक्ष आदरणीय कैलास बापू कोते पाटील, अभय शेळके पाटील, कमलाकर कोते पाटील, तसेच शिवाजी गोंदकर साहेब, त्यानंतर सचिन शिंदे आणि असे समाजाच्या पूर्ण मान्यवर इथे येऊन आम्हाला सदिच्छा त्यांनी भेट दिली आणि फार फार शुभेच्छा केल्या आणि आमच्या कार्याचं त्यांनी कौतुक केलेलं आहे. या कामी आम्ही साधारण एक आठ दिवसापूर्वी नियोजन करायचं ठरवलं होतं. आम्ही इथे असलेले जे चेअरपर्सन त्यांना भेटलो, विनंती केली, आमचं वीस तारखेला महावीर जयंती निमित्त आम्हाला रक्तदान शिबिर घ्यायचं आहे. त्यांनी लगेचच हा म्हटलं आणि आमच्याकडून रजिस्ट्रेशन करून घेतलं. आता अद्ययावत अशी ब्लड संस्था इथं मी म्हणतो शिर्डी राहता तालुक्यात नव्हे तर नगर जिल्ह्यात सुद्धा नाहीये, इतकी व्यवस्था एवढी इथं आहे आणि स्टाफ सुद्धा वेल ट्रेंड आहे, परिचारिका सुद्धा वेल ट्रेंड आहे, डॉक्टर्स पण वेल ट्रेंड आहे आणि काही जरी इमर्जन्सी काही प्रॉब्लेम आला तरी ते इथं उपचार देतात. ते आल्यानंतर प्रत्येकाला चहा पाण्याची विनंती करतात, पाणी पिलं का, म्हणजे ही ईश्वर सेवाच आहे ना, रक्तदान म्हणजे ईश्वर सेवा हीच सेवा आहे. तर अशा पद्धतीने पूर्ण सर्वांच्या साईनाथ रक्तपेढीच्या स्टाफला फार फार शुभेच्छा देतो. त्यांनी आम्हाला मार्गदर्शन दिलं आणि सहकार्य केलं, याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानतो, आभार मानतो.
सर्वप्रथम मी सर्व समाज बांधवांना आणि संपूर्ण जनतेला महावीर जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. या शुभ प्रसंगी जयंतीचा औचित्य साधून आम्ही सकल जैन समाज शिर्डी यांनी जो आजचा जो उपक्रम राबविला आणि रक्तदान सर्वश्रेष्ठ दान या म्हणीप्रमाणे संपूर्ण जैन समाजाच्या नवयुवकांनी, संपूर्ण माता भगिनींनी आणि सर्वांनी खूप चांगलं मोलाचं जे सहकार्य आणि प्राधान्य या आजच्या उपक्रमासाठी दिलेलं आहे. आणि राहता, शिर्डी, सावळीविहीर या ठिकाणचे जेवढ्या पण जैन समाजाचे नागरिक, इतर सर्व नागरिक या सर्वांनी खूप चांगलं प्रतिसाद आजच्या उपक्रमाला दिलेला आहे. भारतीय जैन संघटनेच्या वतीने जसं का संपूर्ण जग जैन समाज, सकल जैन समाज एकत्र येऊन नेहमीच शुभ कार्य किंवा समाजासाठी सतत चांगलं कार्य करत असतं, त्याचाच एक एक भाग म्हणून आजचं जे रक्तदानाचं जे आयोजन झालं ते खूप यशस्वीपणे पार पडलं. आणि याचप्रमाणे आम्ही बाबांच्या कृपेने असे चांगले चांगले उपक्रम समाजासाठी घेऊ इच्छितो आणि समाज पण आम्हाला खूप चांगली मदत करतो. तर या सर्व दात्यांचं, रक्तदात्यांचं आम्ही मनापासून आभार मानतो, सर्वांना शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा महावीर जयंतीच्या सर्व समाज बांधवांना, सर्व नागरिकांना मी माझ्या वतीने, भारतीय जैन संघटनेच्या वतीने, सकल जैन समाजाच्या वतीने शुभकामनाएं, शुभेच्छा देतो.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S E B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.
खुशखबर, खुशखबर! श्री साईबाबांच्या पावनभूमीत साई निर्माण उद्योग समूहाचे अध्यक्ष विजयराव तुळशीराम कोते पाटील यांच्या प्रयत्नातून साई निर्माण ड्रीम सिटी भव्य सुसज्ज असे फ्लॅट नागरिकांच्या सेवेत निर्माण होत असून आजच आपला फ्लॅट बुक करा. सुरुवात फक्त अकरा पॉईंट पन्नास लाखांपासून आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत अडीच लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त चारशे फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर दोन हजार चोवीस ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.